ननंद दोन दिवस आली का भाऊजींनी काढलेच भांडे. ननंद चार दिवस आली, ननंद कटाळून गेली आणि परत आईला म्हणायली, आई मी जाते ग सासरी, आई मी जाते ग सासरी, अग तिथंच राहील बरी, अग मी तिथंच राहील बरी, नाही मी जाते ग सासरी, अग तिथंच राहील बरी, नाही मी जाते ग सा नसानी. मुरके मारी ती रिकामी वहिनी माझी ग नसानी, मुरके मारी ती रिकामी, अग ही खरच माझा करी, खर खरच माझा करी, नाही मी जाते ग सासरी, आई मी जाते ग सासरी, अग तिथंच राहील बरी, अग मी तिथंच राहील बरी, नाही मी जाते ग सासरी. सार पाणी मी भरावं, हिच पोरायचं करावं, सार पाणी मी भरावं, हिच्या पोरायचं करावं, तरी आबूला माझ्याशी धरी, अग तरी आबूला माझ्याशी धरी न बाई मी जाते ग सा ग सासरी, अग तिथंच राहील बरी, अग मी तिथंच राहील बरी, नाही मी जाते ग सासरी. बाई मी दळावं कांडावं, बाई मी दळावं कांडावं, इन माझ्याशी ग भांडावं.